राम राम मंडळी, Priti's world 85 या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आहे तुमची होस्ट प्रीती. तर आज आपण आलो आहोत, तुम्ही बघू शकता, किसन गोपाल राजपूरीया वानप्रस्थाश्रम इथे. तर चला आज ह्याला एक्सप्लोअर करूया. <laughs> बाबा एक मिनिट हा, माईक आहे हा, बोला. तर बाबा, आपला हा जो आश्रम आहे हा कशाबाबत आहे आणि इथे काय काय आहे तुम्ही जरा सांगू शकता का?
हा वानप्रस्थ म्हणजे 60 वर्षावरील व्यक्ती राहण्याचा आश्रम आहे. हा किशन गोपाल राजपुरी यांनी काढलेला. कारण आता समाज रचना एवढी बदलली, विचारधारा, की 60 वर्ष झाली तर जुनी विचारधारा पकडत नाही. त्यासाठी वृद्ध लोकांना इकडे ठेवतात आणि लोक योगेंद्रजी आहेत ते सेवा करतात.
ओके. आणि इथे शंकराची जी मूर्ती आता आहे ती कधी ठेवलेली आहे?
2 वर्ष झाली.
इथे आहे.
हा.
आणि हे स्टेशन पासून इथे बस वगैरे काही येतात का?
आहे ना, 4 नंबर, 6 नंबर.
4 नंबर, 6 नंबर. टायमिंग असतात काही त्यांचे?
त्यांचे टायमिंग मला काय एवढे माहित नाही.
म्हणजे तरी एक एक तासाने के असतात?
एक एक तासाने येतात.
बस येते म्हणजे भाईंदर स्टेशनवरून.
हा.
ओके, धन्यवाद, thank you.
आभारी आहे तुमचे. ठीक आहे.
खूप छान परिसर आहे हा इथे. चला पूर्ण परिसर आता एक्सप्लोअर करूया.
तुझे मिस्टर नाही आले?
तनु ये, तनु, तनु थांब. तनु हा बघ. असं जवळ ये.
Take the next left, then the destination will be on the right.
अरे छोटे छोटे बेबीज आहे.
हे बेडूक असते.
बेडूक नाही, बेबीज आहेत खरं. मच्छी. मस्त मच्छी.
थोडे मासे पण आहेत, बारीक बारीक आहेत.
बोलले होते ना मासे होते.
छोटे छोटे आहेत एकदम, कितीतरी छोटे.
इथे आई, इथे. स्नेल आई, स्नेल. स्नेल.
वाच.
इथे सॉक्स घातले त्यांना, नुसते सॉक्स पण नाही. आई, थांब.
हा, ये बाबा. सावकाश वाच, सावकाश. बाळा, फुलं आणलेली ना, दे इथे. काय बाबा ते?
बेबी.
बाळा, इकडे ये. ये, हात लाव, ये. ये. बरोबर. बाबू, ये. या साईडला ये असं.
ओम नमः, आप ही बोलिए.
ओम नमः शिवाय. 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 ये बाळा, सावकाश. आणि ते तिथे लावा बाळा.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ये पानी है ना, ये तीर्थ है और लगा. ये है पार्वती माता. ये है कोरिया माता.
ये खोडियार माता.
ही आहे पार्वती माता आणि ही आहे खोडियार माता. या. आणि आपले गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. आणि आज हनुमानाचा वार आहे, हनुमानाच्या मंदिरात पण जाऊया. थांब. माझ्याकडे हा चिनी गुलाब आहे, पिंक वाला आहे पण माझ्याकडे. वॉशरूम वगैरे आहे तनू, वॉशरूम वगैरे आहे इथे. चला तनू.
चप्पल काढून.
तर हे बघ किती छान फुलं आहेत रे सदाफुलीची, व्हाईट कलरची. ते ठेवूया. लाकडासारखं बनवलेलं आहे रे, मस्त वाटतं. आपण एकदम भर उन्हात आलोय. केवढा मोठा नंदी आहे ना, मस्त आहे ना.
नंदी महाराज की जय बोलो. इथे
संध्याकाळचं छान वाटत असेल इथे. फुल दे. ह्या जागेला किसनलाल गोपाल वानप्रस्थाश्रम तर म्हणतात, पण त्याचबरोबर शिवा स्टॅच्यू असं देखील म्हटलं जातं. तर इथे येण्यासाठी तुम्हाला भाईंदर स्टेशनवरून रिक्षा आणि बसची सोय आहे. तुम्हाला मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच बस नंबर वगैरे वगैरे सर्व सांगितलेलंच आहे की इथे कुठल्या नंबरची बस येते. एक एक तासाचं अंतर असतं या बसमध्ये. तर तसं नाही करायचं असेल तर इथे 60-70 रुपयामध्ये रिक्षा इथपर्यंत तुम्हाला आणून सोडते. तुम्ही भाईंदरला स्टेशनला आलात की वेस्टला येऊन मग इथून रिक्षा पकडून या ठिकाणापर्यंत पोहोचू शकता. जर तुम्हाला स्वतःची फोर व्हीलर किंवा टू व्हीलर गाडीने इथपर्यंत जर पोहोचायचं असेल आणि तुम्ही विरार साईडने जर येत असाल तर तिथून येताना तुम्ही विरारवरून वसईला तुमच्या प्रायव्हेट व्हेकलने येऊ शकता आणि त्याच्यानंतर वसई ते भाईंदर अशी रोरो फेरीबोट आहे, ज्याच्यामध्ये स्वतःच्या गाड्या त्यामध्ये बोटमध्ये ठेवून परत तुम्ही भाईंदरला क्रॉस करू शकता. तर तो पण मी व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो जाऊन नक्की बघा, म्हणजे तुम्हाला वसई ते भाईंदर कसं यायचं हे तुम्हाला नक्की समजेल. तर तिथे आल्यानंतर तुम्ही भाईंदरला उतरलात की तिथून हे फक्त 11 किलोमीटर अंतरावरती आहे. तर तिथून तुम्ही परत प्रायव्हेट गाडीनेच स्वतःच्या येऊ शकता या आश्रमापर्यंत. हा असा परिसर आहे. इथे वृद्ध व्यक्ती वास्तव्य करत असल्यामुळे जर इथे तुम्हाला कधी त्यांना केळी किंवा फळं किंवा काही ताक वगैरे, आता गरमी आहे त्यामुळे इथे आम्ही बघितलं तर एक जण ताक वगैरे डोनेट करत होतं, तर काही जण इथे केळी वाटत होती. तर इथे येऊन तुम्हाला जर त्या वृद्ध व्यक्तींसाठी काही करू इच्छित असाल तर नक्की करा, तुम्हाला खरंच मनाला शांतता भेटेल. त्याचबरोबर इथे गाईचा गोठा देखील आहे, तर तिथे सुद्धा तुम्ही नक्कीच जाऊन या. इथे खूप सुंदर गाई आणि त्याचबरोबर वासरू देखील आहेत त्यांची. आता आपण गोशाळा बघूया. पूर्वाला हम्मा बघायची आहे छान. अय्या, ते किती गोंडस वासरू आहे बघ. अय्या, किती गोंडस आहे बघ ना ते. काही नाही करणार राजा. किती बाळ छोट आहे हे. किती महिन्याचं आहे? हो बाबा, हे किती आहे असं? दिवसांचं आहे की महिन्यांचं आहे? 2 महिन्यांचं आहे. हे किती गोड वासरू आहे. हो, किती छान. हे 2 महिन्याचं आहे.
ए मम्मी, पप्पा.
ओले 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 ओले, किती छान आहे हे. मस्त वासरू आहे ना. आले आले बाबा. हम्मा पण आहे तिथे, बघूया आपण हम्मा.
मम्मी, अम्मा नको.
हे बघ, एवढ्या साऱ्या हम्मा आहेत. थांब थांब थांब, इकडे इकडे.
आई, मी जाऊ अम्माकडे.
अय्या, हे बघ, ते वासरू बघ.
ये मम्मी. नाही, मला पण असं खायचं.
हम्म. तू घाबरतेस. हे बाई, त्यांना माझी स्टिक आहे ना, खाऊ वाटते.
नाही नाही, इकडे इकडे.
हे किती छान आहेत गाई. ते बाबा आहेत बघ, त्यांच्याबरोबर थांब बाळा. ते बाबांबरोबर थांब. ते बाबा घालतायत खाऊ अम्मांना. ते बघ.
तू देणार का?
तू देणार खायला त्यांना? बघ, असं धर हातामध्ये. ते काही नाही करणार, काही नाही करणार, काही नाही करणार. अगं बाबा आहेत सोबत तुझ्या. अगं बाबा आहेत बघ सोबत, ते बघ असं चाटतात ते बघ, बघितलं? हा चाटतात. नाही काय नाही होणार, आपण हात धुऊया परत. बस जा, काही नाही होणार, जा जा.
ते घे.
पण हा रामनवमीला झालेला. मस्त ना, किती छान आहे, मस्त आहे एकदम.
मोठी आहे.
छान वाटतं एकदम. पण त्याला न्यायचं आणि मग त्याला दूध लागणार हमाचं, त्याच्या मम्मीचं. त्याची मम्मी पण न्यावी लागणार आपल्याला. न्यायची याला? हा पूर्वा, याला नेऊया. त्याची मम्मी कुठे आहे? मम्मी कुठे आहे बघ. ती बघ, ती मम्मी आहे त्याची, तिसरी नंबर. तिला न्यावी लागेल आपल्याला. घेऊन जायचं. आपल्या गावी पण आहे ना अम्मा.
वासरू नाही.
झाडाखाली बसून वनभोजन करतोय.
भोजन जाम असते.
छान वाटतंय इथे झोपाळ्यावर बसून खायला.
घरचंच आहे पण जाऊ दे, आम्ही असं खातो.
आम्ही घरून डबा आणलाय.
नंतर आम्ही पगोडा टेम्पल.
आणि मग पाहिजे तुला? तुला पापा दिला नाही कोणी? धर. नको पुरी. आम्हाला छोटा बाळ भेटलेला आहे. बाबू, हे त्याला बघितलं, पकडलंय बघ कसं तिने. थांब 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 थांब. हा पकडलंयस बरोबर.
अरे थांब थांब थांब, मला दे मला पण, मला पण.
अरे बाबा, कोण आहे मस्तीखोर? मस्तीखोर कोण आहे? हा बघ, हा बघ, इकडे बघ.
इथे बघ, इथे बघ, इथे.
तुझ्याकडे बघून हसतो बघ कसं. ते लहान मुलांना बरोबर लहान मुलं आवडतात. आ. नाही बाळा, पप्पी द्यायची लहान बाळाला.
हसतो हसतो पटकन.
आम्ही घरून पुरी भाजी आणली होती, पण पूर्वाला थोडंसं भाटाळ खाऊ घालावं याच्यासाठी आम्ही या अन्नछत्रालयाच्या जेवणाच्या कॅन्टीनमध्ये आलेलो आहोत. चला त्यांच्याकडूनच पूर्ण माहिती जाणून घेऊया. नाही, चपाती नको मला, चपातीऐवजी भातच द्या. नको नको.
हा, भात होता.
एक छाछ के गिलास अचार तो लोणचं.
हा, लोणचं तर चालेल.
अचार.
विचारायचं आहे की जर कोणी बाहेरून आलं तर त्यांच्यासाठी जेवणाचं टायमिंग आणि इथली प्राइस कसे असतात, मला सांगा जरा.
साधा जेवणाचं 50 रुपये घेते आम्ही और मिठाई फरसाण होते तो 70 रुपये.
70 रुपये.
70 रुपये.
आणि इथे टायमिंग काय असतं जेवणाचं?
टाइमिंग 12:30 बजे चालू होता है और फिर क्या, हमारे निवासी है ना, इनका टाइम फिक्स है, 12:30 से 1 बजे तक रहता है. तो कोई बोल देता तो 5-15 मिनट रुक जाते हैं और ना हो गया, पहले हमारे इनका देखना पड़ता है. तो साढ़े बारह हाँ, 12:30 से 1 के बीच में कोई भी आएंगे या 12 से 1 बजे तक कोई भी आएंगे तो खाना मिलेगा.
फिर बाहर से कोई आएंगे तो? Thank you. ह्याच्यामध्ये चपाती पण इन्क्लूड आहे, पण मी चपाती घेतली नाही, कारण की आत्ताच आम्ही पुरी भाजी खाल्ल्यामुळे आम्हाला चपाती नको होती, तर आम्ही चपाती नाही घेतली, फक्त भात घेतला आहे, डाळ आणि ह्या बघू शकता तुम्ही भाजी आहे, हे गोड आहे, ही एक भाजी आहे आणि हा आमरस आहे. आज आमरस स्पेशल आहे. हो, ये. चालू नाही झालं. हं, चला चला, आता आपण इथून निरोप घेऊया, घरी चला जाऊया. तर चला मंडळी, आता आपण या वानप्रस्थाश्रम म्हणजे शिवा स्टॅच्यूच्या इथून आता आपण निघालेलो आहे घरी जायला. तर ह्याच्या पुढे अजून एक माझा व्हिडिओ येणार आहे, तो म्हणजेच पगोडा टेम्पलचा, तो तो बघायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे लाईक, शेअर आणि कमेंट करून कळवा. त्याचबरोबर अजून तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. हां, थांब.